नमस्कार, सुप्रभात. कबीरनामा 566 दोहापासून सुरू करत आहे. बिना वसीले चाकरी, बिना बुद्धी की देह, बिना ज्ञान का जोगना, फिरे लगाये खेह. वशिल्या खेरीज ना नोकरी, बुद्धी विना देह, ज्ञान विना ढोंग भस्मलेपन, व्यर्थ निस्संदेह. नोकरी वशिल्याखेरीज किंवा कुणी मदत केल्याखेरीज असत नाही किंवा लागू शकत नाही. तसाच देह आहे म्हणजे थोडीफार बुद्धी आहेच आहे. वेगळ्या शब्दात वशिल्याखेरीज नोकरी व बुद्धी विना देह व्यर्थ होतो. तसेच ज्ञान नसताना गळ्यात रुद्राक्ष, तुळशी माळा आणि मस्तकावर गंध टिळा किंवा अंगाला भस्मलेपन केले असले तरी ते सारे व्यर्थच असते. अशा ढोंगाला बळी पडणे अयोग्यच होय. पाच तत्व का पुतरा, रजबी रजकी बूंद, एक घाटी निसरा, ब्राह्मण क्षत्री सूद, पंचमहाभूत रजवीर्य पुतळा, मानव सारा एक भेद, उद्भव जागा एक चिराही परी, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र ऐसा कृत्रिम भेदाभेद. 567. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश या पंचमहाभूताने आणि रज व वीर्य याद्वारे जन्माला येणारा मानव खरे तर सर्वत्र एकसारखाच आहे. नव्हे त्याचा जन्मही एकाच जागेतून होतो, गर्भाशयातून होतो. मात्र तरीही मानवात ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र असे कृत्रिम भेद अहंकारी, स्वार्थी व अज्ञानी माणसानेच निर्माण केले आहेत. ज्ञानी माणूस असे भेद मानित नाही. येथे गौतम बुद्धांनी विचारलेला प्रश्न अत्यंत चिंतन करण्यायोग्य आहे. त्यांनी विचारलं आहे, काय ब्राह्मण जिथून जन्माला येतात आणि इतर वैश्य, शूद्र, क्षत्रिय जिथून जन्माला येतात ती जागा एकच असते ना? का ब्राह्मणांचा जन्म कुठून वेगळ्या ठिकाणाहून होतो? हेच येथे कबीरांनी दाखवलेले आहे. सर्वत्र एकाच स्त्री योनीतून जन्माला येऊन सुद्धा फक्त जातीभेद आणि कृत्रिम भेदाभेदाने हे जग जे अत्यंत भेदाभेद रहित, भेदाभेद पूर्ण आणि दुःखानं भरलेलं आहे, त्याचं कारण इथे कबीर सांगत आहेत की केवळ हा मानसिक भेद आहे आणि केवळ ही उच्च नीचतेची, श्रेष्ठ कनिष्ठतेची घमेंड आहे किंवा हा केवळ अहंकार आहे. 568. राम नाम कडुवालये, मीठा लागै दाम, द्विधा में दो गये, माया मिलीन राम. राम नाम कडू वाटे, गोड वाटे दाम, संशयग्रस्तान भेटे काही, ना राम तैसे धाम.
राम नाम स्मरण तत्व उपासना अत्यंत कठीण असल्याने संसारी माणसांना ती झेपत नाही व त्यात गोडी वाटत नाही. अशा लोकांना धनसंग्रहातच गोडी वाटते. मात्र संशयात संभ्रमात फसलेले हे का ते याचा निश्चय करू न शकणारे अस्थिर बुद्धीचे जे लोक असतात त्यांना नाही राम प्रसन्न होत किंवा दाम म्हणजे धनदौलती प्राप्त होत. सारांश संशय आत्मा विनश्यती म्हणजेच संभ्रमित अस्थिर बुद्धीची माणसे जीवनात नाही भोगविलास किंवा नाही परमेश्वर प्राप्ती करीत तर केवळ जन्माला येऊन मरतात. त्यांचे जीवन व्यर्थ ठरते हेच खरे. पंख होत परबस परियो सुवा के बुधी नाही अखिल बिऊना आदमी यो बंदा जगमाही. पंख असूनही नाही अक्कल त्याने परवश पोपट पडे बंदी तैसा माणूसही नसता अक्कल सापडे मोहमाया बंदी. पोपटाला पंख असतात तरी अक्कल नसल्याने तो परवश होऊन माणसाने त्याच्यासाठी लावलेल्या पिंजऱ्यात अडकतोच. त्याच प्रकारे अज्ञानी माणूस सज्ञानाच्या अभावी संसाराच्या छंदबंधात मायाजाळी अडकून नाश पावतो. माणसाच्या बुद्धीवर माया, मोह, अहंकार, वासना यांचा पगडा बसून ती अर्थहीन ठरते. चिमटी चावले चली बिच में मिली गई दाल, कहे कबीर दो ना मिले इकसे इकले दूजी डाल. 570. मुंगी नेई तांदूळ दाना मिळे डाळ ही तिजसी रस्त्यात, कबीर सांगे दोन्ही ना मिळे एक येई हाती दुसरे सांडे रस्त्यात. 570. मुंगी तांदूळ नेत असताना तिला रस्त्यात डाळी आढळते, मात्र एका वेळी एकच घेता येते. तांदूळ घेता डाळ टाकावी लागते, तर डाळ घ्यायची म्हटली तर तांदूळ दुर्लक्षितच करावा लागतो, त्यागावा लागतो. तसेच सर्वांबाबत आणि माणसांबाबतही असल्याचे संत कबीर म्हणतात. धाम म्हणजे माया, मोह, लालसा यांचा अंगीकार केला तर राम किंवा ध्यान ज्ञान मोक्ष नाही. उलट पक्षी ज्ञान किंवा स्वरूप भेट झाली तर माया मोह पैसा अडका नाही. माया मोह व राम ज्ञान व लालसा प्रकाश व अंधार कधी एकत्र राहू शकत नाहीत. माया मोह व राम ज्ञान व माया मोह व राम आणि ज्ञान, लालसा व माया मोह व राम ज्ञान व लालसा आणि प्रकाश व अंधार कधी एकत्र राहू शकत नाहीत. 571. तेरे ही में राम है काही न देखा जाय, ताका तो तब देखिए दिल की द्विधा जाय. उसे राम जर तव हृदयात तरी तुझसी न पाहता येई, मन संभ्रम मिटे जरी तरी दर्शन त्याचे होई. कबीर सांगतात, माणसा तुझ्या अंतःकरणातच राम आहे. सत्य ज्ञान किंवा जीवनाचा अर्थ लपलेला आहे. मात्र माया मोह वासना लालसा यामुळे तुझी ज्ञानदृष्टी मलिन झाली आहे. त्या कारणाने तुला रामाचे किंवा आत्मतत्वाचे दर्शन साक्षात्कार होऊ शकत नाही. येथेही पुन्हा माया मोह वासना आणि लालसा असेल तर राम भेटणार नाही आणि राम भेटेल तरच प्रकाश भेटेल. परंतु तिथे प्रकाश नाही तिथे अंधार, म्हणजे जिथे राम ज्ञान नाही तिथे लालसा व मायामोह. हे पुन्हा एकदा या अभंगात पुन्हा एकदा सांगितले आहे किंवा त्याची द्विरुक्ती केली आहे. 572. कुबुदी को सूझे नहीं, उठी उठी ते बल जाय, दिल देहरा की खबर नहीं, पाथर ते कह पाय. बुद्धिहीन न समजे काही, सारखा देऊळी जाई, हृदय मंदिराची जाण त्यासी, दगड मूर्ती राम पाही. बुद्धिहीनांना काही समजत नाही, त्यांना सदसत विवेक नसतो. कोणत्याही मर्यादित क्षुद्र हेतूच्या पूर्तीसाठी ते वरचेवर देवळात जातात. आपल्याच हृदयात नित्य साक्षी दक्ष जागृत असलेल्या परमेश्वराला ते पाहू शकत नाहीत व जाणू शकत नाहीत. ते दगडाच्या मूर्तींना देव म्हणून वेड्यासारखे पूजित राहतात. पाषाण कधीही कुणाचे आत्मकल्याण साधणे शक्य नाही. या सामान्य शहाणपणाचाही त्यांचे जवळ अभाव असतो. 573. आगा पीछा दिल करे सहज मिलय न आय, सोबासी जमलोक का बांधा जमपुर जाय. हृदयना निश्चय करी मागे पुढे त्यासीन साक्षात्कार, गुरुचरणी नवसे होई लीन भोगी, यमलोक येई नीच योनिवरचे वर. हृदयना निश्चय करी मागे पुढे त्यासी न साक्षात्कार, गुरुचरणी नवसे होई लीन भोगी, यमलोक येई नीच योनी वरचे वर. ज्याचे हृदय संशयग्रस्त आहे आणि मन पुढे मागे करणारे अस्थिर आहे त्याला आत्मसाक्षात्कार परमेश्वरी कृपा प्रसाद प्राप्त होऊ शकत नाही. तो गुरुचरणी आश्रय घेऊन तेथे लीन नम्र होऊ शकत नाही, वास्तव्य करू शकत नाही. असा हा संशयात्मा वरचेवर नीच योनी भोगण्यासाठी मृत्युलोकी येतो. खरे तर तो यमलोकाचाच कायम सभासद असतो. म्हणूनच म्हणतात संशय आत्मा विनिश्यती. याच्या हृदयात संशय आहे त्याचा नाश निश्चित ठरलेला आहे. आत्मदृष्टी जाणे नाही धावय प्रातही काल, लोकलाज किया रहे लागा भरम कपाल. प्रातःकाळी स्नान संध्या जपतप नित्य करी, आत्मज्ञानाविना अवघा सारा भ्रम न काही प्राप्त करी. आत्मज्ञान ज्याला प्राप्त नाही, अंतरीचा चैतन्य जीव जो पाहू शकला नाही, त्याने नित्य नियमित प्रातःकाली उठून केलेले स्नान संध्या जप तप व लोक व्यावहारिक शिष्टाचार हे सारे व्यर्थ ठरतात. ती केवळ अंधश्रद्धा भ्रम यांचीच जवळ साठवलेली निरर्थक शिदोरी समजावी, जी नाही पोट वा नाही मन हृदय शांत तृप्त करू शकत, समाधानी करू शकत. शाना शून्या ज्ञान राही व्यर्थ सारे अन्य. जर ज्ञान नसेल तर उरलेले सर्व असून सुद्धा त्याचा काही उपयोग नाही. राम नाम निज मूल है कहे कबीर समुझाय, दोई दीन खोजत फिरे परमपुरुष नहीं पाय. 575.
आत्मज्ञान हेची जाणा मूळ, जो मोक्ष प्राप्तीचा मंत्र, गरीब शोधे गरीब दोघे शोधत फिरती, न हाती येई स्वतंत्र. आत्मज्ञान हेची जाणा मूळ, जो मोक्ष प्राप्तीचा मंत्र, गरीब दोघे शोधत फिरती, न येई हाती तो स्वतंत्र. आत्मज्ञान प्राप्ती खेरीज खरेखुरे स्वातंत्र्य मोक्ष नाही. हिंदू व मुसलमान धर्मीय दोघेही गरीब तो आत्मा शोधत फिरत आहेत, त्याचे ज्ञान मिळवण्यासाठी उत्सुक आहेत. मात्र त्यांच्या हृदयी चैतन्य प्रकाश रूपी आत्मा वसत आहे हे त्यांना अद्याप समजलेले नाही. दुसरे म्हणजे आत्मा नाही हिंदू वा मुसलमान, त्याचा धर्म स्वतंत्र आहे. त्यामुळे तो ज्यांना समजतो आकळतो ते लगेच स्वतंत्र होतात, मुक्त होतात. ते आपोआपच धर्म, चाकोरी, परंपरा, रूढी, समजुती, भ्रम या बाहेर येतात. ते आत्मधर्मीयच होतात. वैश्विक भाव, करुणा यांचे वैभव आत्मधर्मियांना प्राप्त होते. आत्मधर्मियाला आत्मज्ञान म्हणजे सर्वाप्रती निरपेक्ष प्रेम, आत्मीयता प्राप्त होते. आत्मप्राप्ती म्हणजे मनाची वैश्विक व्याप्ती नित्याच्या व्यवहारात अनुभवणे. आत्मप्राप्ती म्हणजे मनाची वैश्विक व्याप्ती नित्याच्या व्यवहारात अनुभवणे. पढा सुना सीखा सभी मिटी न संशय सूल, कहे कबीर का सो कहू ये सब दुख का मूल. वाचन लिखाण शिक्षण बहु झाले परी, मिटे जरी ना संदेह, तोची राई सर्व दुःख मूळ. कबीर सांगे सर्वा निसंदेह. 576. कोणीही किती वाचन लिखाण शिक्षण वा श्रवण मनन केले तरी जोपर्यंत आत्मज्ञान खात्रीशीररित्या मिळाले नाही तोपर्यंत संशय हा राहतोच राहतो. हा संशयच मनाची to be or not to be, करावे का न करावे, असावे का नसावे अशी द्विधावस्थाच करतो आणि हेच सर्व दुःखाचे कारण असल्याचे संत कबीर निक्षून सर्वांना सांगत आहेत. सिदक सबूरी बाहिरा कहा हज्ज को जाय, जिनका दिल साबित नहीं तिनको कहा खुदाय. सत्य संतोष मनी न धरी तरी हज यात्रा काय करी, निर्मल सरळ हृदय न जरी तरी खुद्द खुदा तो काय करी. ज्यांचे मन हृदय निर्मळ निष्कपट सरळ भावी नसते आणि ज्यांना सत्य व संतोष तृप्ती यांचे महत्व वाटत नाही असे मक्का मदिनेला गेले तरी त्यांची यात्रा सफल कशी होणार आणि खुदा त्यांचा मदतगार कसा होणार. देह निरंतर देहरा कामे परतश देव, राम नाम सुमिरन करो कह पाथर की सेव. देह देवाचे नित्य मंदिर त्यात प्रत्यक्ष देव उभा, त्याचे नाम धरी करी स्मरण, नको व्यर्थ पाषाण सेवा. 578.
देह हेच देवाचे कायमस्वरूपी देऊळ किंवा मंदिर आहे. या देहाद्वारे प्रत्यक्ष देवच कार्यरत असतो. तोच राम, रहीम, हरी, अल्लाह असून देहांतर्गत चैतन्याचे नेहमी भान ठेवणे, त्याचे ध्यान, चिंतन, मनन व निधिध्यासन करणे आणि अत्यंत नैतिकतेने व सरळ निष्कपटतेने जीवन जगणे हीच त्याची पूजा होय. हीच राम पूजा किंवा अल्लाची इबादत. पाषाणाची पूजा व्यर्थ आहे. 579. लिखा पडी में सब पडे, ये गुण तजय न कोय, सबय पडे भ्रमजाल में, दारा ये जिय खोय. लिहिण्या वाचण्या सर्व गुंतती, न खोडही सोडती, माया मोह जाळी फसती, गुरु आत्मदेवा विसरती. प्रत्येकाला वाटते की वाचन व लिखाण आणि शिक्षणाने आपले कल्याण होणार आहे. सर्वजण अभ्यासाने आपण ज्ञानी हो असे समजतात. ही एक खोड किंवा न सुटणारी सवयच आहे. वाचन, लिखाण व अभ्यासाने अहंकार वाढतो आणि असा माणूस इतर सर्वांपासून आपणाला अलग पाडतो. तो स्वतःला कोणी विशेष खास समजू लागतो. पण परमेश्वर तर आम आहे, म्हणजे सर्वात व सर्वत्र वसलेला आहे. तो प्रत्येक शरीरांतर्गत वास करून आहे. त्याला समजणे, जाणणे यासाठी आत्मज्ञानाची गरज आहे. आत्मदेव जाणणे यासाठी नम्रता, शालीनता आणि संत महंत गुरु यांची सेवा महत्वाची आहे. नेहमीचा पुस्तकी अभ्यास तेथे उपयोगी पडत नाही. येथे प्रकरण 22 संपले. प्रकरण 23. अहंकारे अवघा नाश. सर्वनाश केवळ अहंकाराने होतो. 580 क्रमांकाच्या दोहापासून सुरुवात करीत आहोत. जहा पात हा आपदा, जहा संशय तहा सोग, कहे कबीर कैसे मिटे चारो दीर्घ रोग. जेथे अहंकार तेथे आपदा, संशय तेथे शोक, दीर्घचारी रोग जाणे त्रस्त सारे लोक. जेथे अहंकार मीपणा असतो तेथे विपत्ती संकटे येतात. संकटे आली की मानवाचे मन संशयाने घेरले जाते. आपल्या वाईट अवस्थेबाबत इतरांवर संशय घेणे, आत्मपरीक्षण न करता इतरांवर दोषाची जबाबदारी देऊ पाहणे असे चुकीचे वर्तन घडते. परिणामतः दुःख शोकात वाढत होते. संत कबीर म्हणतात, अहंकार, आपदा, विपदा, संशय आणि सरते शेवटी दुःख. अहंकार, आपदा, विपदा, संशय आणि सरते शेवटी दुःख, शोक यात वाढ होणे असे हे चार दीर्घ रोग किंवा व्याधी असतात. त्यातून लवकरात लवकर मुक्त होण्याचा माणसाने प्रयत्न करावा. सुटकेचा मार्ग कबीर सांगू पाहतात. त्याबाबत क्रमशः पुढे पाहू. आपा सबही जात है, किया कराया सोय, आपा ताडी हरि को.
भजे लाखन मध्ये कोय. अहंकारे वाया जाती सर्व उत्तम पुण्यकर्मे, अहंकार टाकुनी हरिभजणारा दुष्प्राप्य लाखातही लाभणे. लाखामध्ये एखादा अगदी अपवादाने दुर्मिळ असा लाभतो की सापडतो की जो अहंकार टाकून हरिभजन आत्मज्ञान प्राप्तीसाठी झटत असतो किंवा प्रयत्नशील असतो. अहंकारच संशय, विपत्ती, शोक या उर्वरित सर्व रोगांचे मूळ असतो. त्यामुळे अहंकारच सर्वप्रथम समूळ नष्ट करणे आवश्यक आहे, जे केवळ ईश किंवा गुरुभक्तीमुळेच शक्य होऊ शकते. मात्र असा अहंकार टाकून हरिपदसेवा करणारा अत्यंत दुर्मिळ असतो. अन्यथा अहंकार नष्ट न झाल्यास जरी यदा कदाचित थोडीफार सत्कृत्य वा पुण्यकर्मे माणसाच्या हातून झाली असतील किंवा त्याने ती प्रयत्नपूर्वक केली असतील तरी त्यांचा म्हणजे पुण्यकर्मांचा नाशच होतो किंवा ती निष्फळच ठरतात. अहम अग्नि हृदय जरे गुरुसो चाहे मान, नको जमन्यवता दियाही हमारे मेहमान. अहंकाराग्नि हृदयी ज्याच्या अपेक्षी गुरु कडूनही मान, त्यासी पावणा खास बोलवी यमराज बनून यजमान. अहंकारचा अग्नी ज्याच्या हृदयात धडाडत असतो, प्रदीप्त असतो, तो प्रत्यक्ष स्वतःच्या गुरुकडूनही मान सन्मानाची स्तुतीची अपेक्षा धरतो. अशा अहंकारी माणसाला प्रत्यक्ष यमराजच यजमान बनवून यमपुरीत खास पाहुणा म्हणून निमंत्रण देतो. सारा अहंकारी माणूस आपल्याच पायावर स्वहस्ते धोंडा पाडून घेतो. तो अहंकारामुळे जणू काही संकटांना आमंत्रणच देतो. दीपकू झोला पवन है, नरको झोला नारी, ज्ञानी झोला गर्व है, कहे कबीर पुकारी. वारा विसवी दीप ज्योती, नारी मोहनासे नर, गर्वधरिता ज्ञान ज्ञानी व्यर्थ जाई सांगे कबीर. वाऱ्यामुळे दिवा विझतो आणि नारी मोह नराला पराभूत करतो किंवा त्याचे अधपतन करतो. गर्व किंवा अहंकार यामुळे ज्ञानी माणूस आणि त्याचे ज्ञान किंवा शहाणपण लयास जाते, लोप पावते. अहंकार हे सर्व आपत्तीचे मूळ आहे. 584. मद अभिमान कीजिए कहे कबीर समुझाय, जासिर अहम जू संचरे पड़े 84 जाय. अहंकार गर्व मदन अंगीकारी समजावे संत कबीर, 84 लक्ष भोग न चुकती त्याचे स्पर्शे ज्या अहंकार. संत कबीर मद अभिमान अहंकार गर्व यांचा त्याग करण्यास सांगत आहेत. ज्याला अहंकाराची बाधा झाली किंवा अहंकार वायूने ज्याला स्पर्श केला त्याला 84 लक्ष योनी भोगणे, जन्म मृत्यूच्या यातनामय घिरटात भरडले जाणे अपरिहार्य ठरते. त्याची दुःख मुक्ती नाही, त्याला मोक्ष नाही.
कबीर गर्व न कीजिए रंक न हसीये कोय, अजहू नाव समुद्र में ना जानो क्या होय. गर्व न धरी हसे चेष्टा करी गरीबाची, गर्व न धरी न हसे चेष्टा करी गरीबाची, समुद्रमध्ये नाव असता शाश्वती न तरण मरणाची. अहंकारग्रस्त होऊन कोणी गरीब वा दीन दुबळ्यांना हसू नये किंवा त्यांची चेष्टाही करू नये. हसणाऱ्याची व चेष्टा करणाऱ्याची जीवनरूपी नावही या भवसागराच्या मध्यावर आहे. काय भरवसा त्याची नाव तरेल वा बुडून नष्ट होईल. सारांश अशाश्वत जगात कुणाचीही व कसलीही शाश्वती नसल्याने सर्वांनी नम्र, शालीन व अहंकार रहिततेने हरिभजन, पूजन व सज्जन पंथे मार्गक्रमण करणे उचित असते व उत्तम असते. 586. अभिमानी कुंजर भये निजशिर लीना भार, जमद्वार जमकूटही लोहा घडे लुहार, मदमस्त ती जणू तैसे माया मोह भारे उन्मत्त, लोहाराच्या लोहा परी यमदरबारी, कुटले पिटले जाती गर्वोन्मत्त. मदोन्मत्त हत्ती ज्याप्रमाणे सोंड वर करून उन्मादाने उच्छाद म्हणतात, त्याप्रमाणे मोहमाया धडकलेली घमेंडी अहंकारी असे जे लोक असतात ते गर्वाने छाती फुगवून उद्धटपणे संसारी जगात वागतात. मात्र ते यमपुरीत गेल्यावर त्यांना लोहार जसे लोखंडावर घणाघात घालतो तसे भीषण आघात सहन करावे लागते. अहंकाऱ्यांची दुर्दशाच होते. 586. इथे प्रकरण 23 संपले. प्रकरण 24. बिन पंख मन पक्षी उडे त्यावरी सावरी. मनरूपी पक्षी जो आहे तो बिना पंखाचा असून सुद्धा उडतो. म्हणून अशा बिना पंखाच्या मनाला जी उडायची सवय लागली आहे त्याला आवरलं पाहिजे, सावरलं पाहिजे, असा या प्रकरण 24चा शीर्षकाचा अर्थ आहे. 587. कबीर मन परबत भया अबमय पाया जान, टाकी लगी प्रेम की निकसी कंचन खान. मन कठोर पर्वता समराही हे कबीर जाणी, परी प्रेम घाव बहु बसता निपजे सुवर्ण खाणी. संत कबीरांना ठाऊक आहे की मन पर्वताप्रमाणे कठोर आहे, मात्र त्यांना हेही ज्ञात आहे की मनावर प्रेमाचे घाव घातले, त्यावर प्रेमाचे शिंपणे केले, त्याला प्रेमाने भिजवले तर तेच मन सुवर्णासारखे अद्भुत विस्मयकारी आणि वैभवशाली गुणवत्ता प्रकट करणारे आहे. असे मन तर सोन्याची जणू काही खाणच आहे. संत तुकारामही म्हणतात, मन करारे प्रसन्न, मन करारे प्रसन्न, सर्व सिद्धीचे कारण. मन प्रसन्न झाले तर सर्व सिद्धी त्याच्याद्वारे मिळू शकतात, पण तू मन कठोर असेल तर मात्र तेच मन नरकाप्रती माणसाला नेऊ शकते. 588. कबीर मन मरकट भया नेकन कहूं ठहराय, राम नाम बांधे बिना जीत भावै जित जाय.
कबीर जाणे मन माकडा स्थिर न एके ठाई, रामनामी बंद दंग नसता चहूकडे भरकटत जाई. संत कबीर हे जाणतात की मनाचे माकड कधीच एका जागी स्थिर शांत अविचल राहत नाही. जितके भाव तितके ते भावरूप होते. जेथे जाईल तेथे ते त्या त्या वेळेपुरते ते तल्लीन होते. मात्र एक भावे स्थिरचित्त कधीच व कोठेही होत नाही किंवा राहत नाही. मन हे सैरा वैरा या टोकाकडून त्या टोकाकडे हेलकावे घेत असते. केवळ रामनामी गुंतले, रामबंधनात बांधले गेले तरच ते शांत राहते. भक्तिलीन मनच अध्यात्म ज्ञानात भक्तिलीन मनच आत्मज्ञानात अद्वैती रमलेले मनच केवळ परमशांत असते. 589. कबीर मन तो एक है भावै तहा लगाय, भावै गुरु की भक्ती कर, भावै विषय कमाय. एकच मन तर एकची राही, रमवावे तेथे रमते, रामनामी रमविता रमते, तैसे रमानादी रमते. एकच मन मात्र ते जेथे रमवाल तेथे रमते. ते रामनामी ईश भजनी गुरुचरणी लीन होऊ शकते किंवा सुख शोधते. तसेच रमा म्हणजे प्रिया किंवा पत्नीशी रममाण होते किंवा रमीशी म्हणजे पत्ते खेळण्याशी रममाण होते. ते राम वा काम, आत्मतत्व वा विषय वासना कोठेही तादात्म्य पावते. सद्वर्तन वा दुर्वर्तन कोठेही ते गुंतू शकते. सत्कर्म वा दुष्कर्म कशातही गुंतणारे मन, रमणारे मन कशात गुंतवावे वा रमवावे हे ज्याचे त्याने विवेकपूर्णतेने ठरवणे महत्वाचे आहे. 590. कबीरा बैरी सबल है एक जीव रिपू पाच, अपने अपने स्वाद को बहुत न चावे नाच. राही सावध कबीरा एक जीव परिशत्रू पाच, आपापल्या रसात गुंतवणी जीवा लावती करण्या नाच. कान, नाक, डोळे, जीभ आणि त्वचा या पंच ज्ञानेंद्रियांनी अनुक्रमे श्रवण, गंध, दर्शन, रुची आणि स्पर्श यांचे ज्ञान जीवाला मिळते आणि जीवाला त्या त्या रसाची प्राप्ती होते. जीवाची जीवदशा यामुळे जपली जाते, वाढवली जाते, जीवाचे पिंड पोषणे होते. मात्र याच अतिरिक्त रसपानात गुंतल्यामुळे जीव वेगवेगळ्या रसांच्या अधीन होऊन भरकटत जातो आणि कामवासनेत म्हणजे जीवदशेत असावं इतका काही गुरफटतो की युगानुयुगे तो जन्ममृत्यूच्या यातनादायी चक्रात पिचला जातो, भरडला जातो. म्हणूनच संत कबीर म्हणतात की ही पंच ज्ञानेंद्रिये व त्यांचे पंचरस एकूण त्या एक जीवाचे खरे तर पाच शत्रूच आहेत. ते आपापल्या रसाच्या प्राप्तीसाठी जीवाला अगदी वाटेल तसे नाचवतात, भागंभाग करायला लावतात. त्या कारणाने आत्मज्ञान प्राप्ती जीवाला होऊ शकत नाही. जेव्हा जीव एक आहे आणि तो गरीब बिचारा आहे, मात्र त्याचे पाच शत्रू आहेत व ते महापराक्रमी आहेत. ते जीवाला मदाऱ्याने माकडाला नाचवावे तसे नाचवत असतात. कबीर स्वतःला उद्देशून सावधान राहायला सांगता सांगता सर्वांनाच श्रोते आणि वाचक यांना सावध करीत आहे. 591.
कबीर ये मन मस खरा कहतो माने रोस, ज्या मार्ग साहिब मिले तहान चालय कोस. मन राही विदुषकी भले सांगता करी रोष, ज्या मार्गावरी परमज्ञान भेटे न चाले तिकडे एकही कोस. संत कबीर सांगतात की मनाला विदूषकी चाळे, चेष्टा व मस्करी यात फार गोडी वाटते. त्याला वाम मार्गाला भटकायला आवडते. मात्र जर कोणी त्याला शहाणपणाच्या चार गोष्टी सांगू पाहिल तर सांगणाऱ्याचाच ते राग करते. ज्या मार्गावर चालल्यास परमेश्वर आत्मज्ञान परज्ञान मिळण्याची शक्यता आहे त्या दिशेने ते एक कोसही जाऊ इच्छित नाही, जात नाही. ते आपल्याच चुकीचा हट्ट पुरू पाहते. ते नेहमीच विषयाधीनच राहते. त्याला रामात नाही तर कामातच, म्हणजे विषय वासना माया मोह यातच गोडी वाटते. 592. कबीर ये गत अटपटी चटपट लखीन जाय, जो मन की खटपट मिटे अधर भये ठहराय. ज्ञान ध्यान अजब गूढ राही सहजन कोणा समजे, जरी मन वटवट थांबे तरी त्या स्थिर शांती उमजे. ध्यान ज्ञान या बाबी तितक्याशा सोप्या नसतात. ध्यानात मिळणारे ज्ञान प्रयत्नाने साध्य करावे लागते. वस्तू प्राप्त करण्याजोगे ते ज्ञान नसते. जर मनाची वटवट सहजरित्या थांबली, मन अवचितपणे एखाद्या विराटतेला सामोरे जात स्तब्ध झाले, जसे अद्भुत नयनरम्य व चित्ताला शांती प्रदान करणारे निसर्ग दृश्य किंवा सागर आकाशांचे विहंगम दृश्य, तर अशा शांत निरव तरंगरहित मनात ध्यान कसे उद्भूत होते? जसा रात्र सरता सरता अंधार पळविणारा सूर्य प्रकाशित व्हावा. रिकाम्या प्रशस्त कोऱ्या मनातच अनंताची अद्भुत सुख ते प्रकटतात. ज्यांना प्रार्थना असे म्हणतात. परमशांत अविचल मनात ध्यान पाण्यात उमलणाऱ्या कमलाप्रमाणे पुष्पित होते. ध्यान हा स्वयंप्रकाश व स्वयंप्रकाश व स्वयंप्रसाद आहे. मनाची अविचल निस्तब्ध स्थिती हाच तो ध्यानरूपी प्रसाद व प्रकाशी आहे. या प्रकाशात मानवाला परमेश्वराची स्पंदने समजतात. नव्हे त्याच्या श्वासोश्वासातच ती आहेत, त्याची प्रचिती येते. हेच ते ज्ञान. ध्यान ही ज्ञानाची बैठक आहे. ध्यान हे आसन आहे, मात्र त्यासाठी मन थांबणे आवश्यक आहे. मनाच्या शांतीत ध्यान आहे. तसेच ध्यानाच्या आसनावर परमेश्वरी शांती व विश्वात्मक करुणा आसनस्थ आहे. त्या शांती करुणेचे दर्शन, स्पर्श हेच ध्यानातील ज्ञान व ध्यानात मिळालेला प्रसाद. मात्र मनाची सहज स्थगिती महत्वाची आहे. त्यासाठी आटापिटा बलप्रयोग केल्यास सारे व्यर्थ ठरते. तर 592 दोहा क्रमांकापर्यंत आज आपण आलो. आता इथेच थांबू. सर्वांना चालू दिवसाच्या शुभेच्छा. धन्यवाद. अस्तु.